Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चॉकलेट आणि पैशाचे आमिष दाखवून 11 वर्षाच्या शाळकरी मुलीचा त्यांच्याच गावातील दुकानदार आणि त्याच्या मित्राने विनयभंग केल्याची घटना बार्शी तालुक्यातील एका गावामध्ये घडली आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियमानुसार आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की पीडित अल्पवयीन मुलीचे आई वडील रोजंदारीसाठी दररोज घराबाहेर पडतात, त्यामुळे मुले घरामध्ये एकटीच असतात. दरम्यान दुकानातील काही साहित्य लागले तर गावातच जवळ असणाऱ्या दुकानांमध्ये जाऊन खरेदी करतात. याच दुकानातील दुकानदार आणि त्याचा साथीदार यांनी पीडित मुलीस दुकानात येताच तिच्या हाताला धरून जादा खाऊ, चॉकलेट आणि पैसे देत होते. ही बाब पीडित मुलीच्या आईला लक्षात आल्यानंतर तिने दुकानात जाऊन माझ्या मुलीचे नव्हे इतर कोणाच्याही मुलीस खाण्यापिण्याच्या वस्तू किंवा पैसे देऊ नका म्हणून सांगितले होते. दरम्यान 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास मोलमजुरी करून आलेल्या आईसमोर पीडित मुलगी रडत आली आणि तिने याबाबतचे कारण विचारले असता पीडित मुलीने 2 रुपयांचे चॉकलेट आणण्यासाठी दुकानात गेल्यानंतर दुकानदाराने डावा हात धरून थांबून घेतले आणि पैसे देऊ लागले. यावेळी दुकानात बसलेले दुसरे संशयित आरोपी यांनी तुला काय पैसे लागतील ते मी देत जाईन, तू दत्त मंदिराकडे येत जा असे म्हणत 500 रुपये दिले आणि गळ्यातील मण्यांची माळ धरून कुणालाही याबाबतचे सांगू नकोस म्हणून पीडितेस शपथ दिली. तुला काही कमी पडू देणार नाही, आयुष्यभर तुला सांभाळतो, यापुढेही रविवारी सुट्टी असली की दुकानात येत जा असे म्हणून तिला लज्जा निर्माण होईल असे कृत्य केले. ही घटना पीडितेने आईस सांगितल्यानंतर आई वडील दोघांनी विचार करून वैराग पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी घटनेची दखल घेत पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल उमेश कंगले यांनी सदर गुन्हा दाखल करून घेतला. सदर तपास पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल करीत आहेत. प्रतिनिधी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.